ओम शांती. 11 एप्रिल 1983. या मुरलीचं नाव आहे सहज पुरुषार्थीचे लक्षण. बापदादा म्हणतात, स्नेह आणि मिलनची भावना या दोन शक्तींच्या आधारावर निराकार आणि आकार बापाला साकार रूपमध्ये साकार सृष्टीवर आणण्याच्या निमित्त मुलं बनतात. बापदादा मातांना म्हणतात, मातांचे चरित्र आणि चित्र दाखवले आहे की भगवंताला झाडाला बांधले. या बेहदच्या कल्पवृक्षाला स्नेह आणि भावना च्या दोरीने कल्प पहिले बांधले होते. बापदादा अशा मुलांना रिटर्नमध्ये ज्या दोरीने बाबाला बांधता, स्नेह आणि भावना च्या दोरींचा झोका बनवून दिलतख्त आसन देतात. या कल्पवृक्षात भूमिका करणारे नेहमी या झोक्यात झुलत राहा. स्नेह आणि भावनाची दोरी नेहमी मजबूत असू द्या. खालीवर झाली तर झोक्यामध्ये झुलताही येत नाही. झोक्यामध्ये झुलताही येते आणि झोक्यामुळे उंच उडताही येते. आणि दोरी खालीवर झाली तर झोका पाडतो सुद्धा. बापदादा म्हणतात, सहज पुरुषार्थी म्हणजे हिमालय पर्वतासारख्या विघ्नालाही उडती कलेच्या आधारावर सेकंदात पार करणारे. सहज पुरुषार्थी नेहमी वर्तमान आणि भविष्य प्रालब्ध मिळण्याचे अनुभवी असतील. सहज पुरुषार्थी प्रत्येक पावलात पद्मांपेक्षाही जास्त कमाईचा अनुभव करतील. स्वतःला नेहमी संगमयुगी सर्व खजिन्याने भरपूर आत्मा अनुभव करतील. तुम्ही शक्ती अवतार आहात. काहीही वाकडे असले तरी सरळ करायचे.
साकार रूपमध्ये बाबा होते तेव्हा एखादा व्यक्ती पडला तर त्याची टोली बंद करत होते. म्हणजे पडणाऱ्याने लक्ष ठेवावे म्हणून. पुरुषार्थाचा मार्ग बेहदचा आहे. या मार्गावर चालताना पाय लचकला नाही पाहिजे. उलट दुसऱ्यांचेही मार्गदर्शन करून त्यांनाही रस्ता पार करायला मदत करा. सहज पुरुषार्थीला बाबांशी फक्त प्रेम नसते तर तो प्रेमामध्ये मगन असतो. अशी लवलीन आत्मा चारही बाजूच्या वातावरणापासून दूर राहते. कारण मगन असणे म्हणजे बाप समान शक्तिशाली, सर्व गोष्टींपासून सुरक्षित असणे. लीन असणे म्हणजे समावलेला. समावणे म्हणजे सारखे बनणे. जे निष्काळजी पुरुषार्थी असतील त्यांची सगळ्यात मोठी विशेषता असेल, त्यांचं मन आतल्या आत खात राहीन आणि वरवर दाखवायला गीत गात राहतील. आपल्याच आपल्याच महिमेचे गीत गात राहतील. आणि सहज पुरुषार्थी नेहमी बाबांच्या सोबतचा अनुभव करतील. सहज पुरुषार्थी नेहमी सहजयोगी जीवनाचा अनुभव करतील. बापदादा म्हणतात, शिवशक्ती म्हणजे अधिकारी. संगमयुगचा सहज प्राप्तीची वेळ, खूप वेळ तर निघून गेली, आता थोडा वेळ शिल्लक आहे. यातही वेळेचे वरदान, बाबांचे वरदान घेऊन तुम्ही स्वतःला सहज पुरुषार्थी बनवू शकता. ब्राह्मण म्हणजे कठीणला सहज बनवणारा. ब्राह्मणांचा धर्म, कर्म म्हणजेच कठीणला सोपे बनवणे. मधुबन आहे परिवर्तन भूमी.
कठीण शब्द या तपोभूमीवर भस्म करून जा. आणि सहज पुरुषार्थाचे वरदान घेऊन जा. दृढ संकल्परूपी पात्र धारण करून जा, तरच वरदान धारण करू शकाल. बापदादा म्हणतात, दीदी दादींना टोली देण्यासाठी निमित्त बनविले आहे. दीदी दादी पण बाप समान आहेत. बापदादा टोली देत आहेत असे समजा. मन भरत राहिले पाहिजे, भरून नाही गेले पाहिजे. मनात काही जागा शिल्लक राहील तेव्हाच तर बाबांची आठवण येईल. गोवर्धन पर्वत उचलण्याचे चित्र असे आहे की ज्यात बाबाही आहे आणि सेवाही आहे. बाबांचा परिचय नव्हता तेव्हा 99% तन मन धन भक्तीमध्ये लावले. आता 1% शिल्लक आहे, तेही सहयोगमध्ये नाही लावले तर कुठे लावाल? शरीरातही शक्ती नाही. या 1%ही ईश्वरीय कार्यात लावून पदमगुणा जमा करू शकता. 21 जन्मासाठी 2500 वर्षासाठी जमा होते. अशा सहयोगी मुलांना बाबा पण स्नेह देतात. नेहमी प्रत्येक कार्यात मदत देण्याचा शुभ संकल्प, कधीही कोणत्याही प्रकारच्या वातावरणाला शक्तिशाली बनवण्यासाठी नेहमी सहयोगी. नेहमी सहयोगी म्हणजे संतुष्ट. नेहमी स्वउन्नती आणि सेवेच्या उन्नतीमध्ये बिझी राहा. सगळ्यांसाठी शुभ भावना ठेवा. शुभ संकल्प पूर्ण होण्याचे साधन आहे एकरस अवस्था. स्वउन्नतीचे साधन आहे याद आणि विश्वाच्या उन्नतीचे साधन आहे सेवा.
रोज आनंदाची नवी नवी पॉइंट बुद्धीमध्ये ठेवा. पूर्ण दिवसभर खुश राहा आणि खुशीचे दान देत राहा. बाबांच्या प्रेमाच्या बदले दुसऱ्यांचे लाडके होता, मग बाप विसरून जातो. जो निर्विघ्न असेल त्याचा पुरुषार्थ पण नेहमी तेज असेल. बापदादा म्हणतात, धर्मराजपुरी कोणती वेगळी जागा नाही. सजेचा अनुभव होणे यालाच धर्मराजपुरी म्हणतात. शेवटी आपले पाप आपल्यासमोर येतात. यावेळेस लहान लहान पापही भूतासारखे वाटतात. यालाच म्हणतात यमदूत आले. ब्रह्मा बाबा अनोळखी व्यक्ती म्हणून दिसतात आणि लहान पापही मोठ्या रूपात दिसतात. शेवटी पश्चाताप होतो, खूप दुःख होते. अशी आग होते जसे कोणी कातडी ओढत आहे, असा अनुभव होतो. या अनुभवांनाच धर्मराजपुरी म्हटले आहे. ओम शांती.